हॅलो नमस्कार. बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ टाकतोय, काही कारणाने मला टाकणं झालं नाही. आज आपण वेगळ्या पद्धतीने खूप दिवसांनी करडईची भाजी बऱ्याच वेळेला नसते ती आज आपण करतोय. आणि करडईची भाजी करताना त्यात लाल तिखटच, लाल तिखट म्हणजे मे लवंगी मिरची असते ती घरामध्ये पावडर केलेली, त्यानं जास्त चव येते, बाहेरची लाल मिरची पावडरची चव येत नाही. आणि चण्याची डाळ मी सकाळी भिजत घातलेली होती आणि ती चांगली भिजलेली आहे, कारण ही जरा कडक असते म्हणून लवकर भिजणं भिजणं आवश्यक असतं. आणि शिवाय लसणाच्या लसणाची एक गड्डी मी करून घेतलेली आहे आणि ती जरा बारीक खलबत्त्यात मी करून घेतलेली आहे. आणि आता आपण फोडणीला टाकत आहोत आणि होत आल्यानंतर शेंगदाण्याचा भरडा आपण टाकणार आहोत. आता आपण फोडणी देत आहोत, राई टाकत आहोत, जिरे टाकत आहोत, हा लसूण जो आहे तो आता टाकत आहोत. लसणाचे काप करण्याच्या ऐवजी आपण काय करणार आहोत, लसूण खलबत्त्यात थोडासा बारीक केला तर त्याची चव जास्त येते. हा, यामध्ये मी हळद टाकलेली आहे आणि आता यामध्ये मी भाजी टाकून घेत आहे. ही चिरलेली भाजी त्यामध्ये टाकून घेत आहे मी. ह्या भाजीमध्ये कांदा कोणी टाकतो, पण कांद्यानं ह्या भाजीची चव ओरिजिनल येत नाहीये, म्हणून ह्यात कांदा किंवा दुसरे कुठलेच मसाले टाकायचे नाहीये. आता ही भाजी आपण टाकलेली आहे, पाणीही टाकायचं नाही. आणि चिरते वेळेस ही भाजी एकदम बारीक नाही चिरायची, ती लगेच शिजते आणि त्यातले सत्व जे आहेत ते वाया जातात. थोडीशी जाडसरच ती चिरायची आहे, ही परतवून घ्यायची आहे थोडीशी तेलामध्ये. त्यामध्ये आपण चण्याची डाळ टाकतोय लगेच, ही भिजवलेली. आपल्या भाजीनुसार चण्याची डाळ किती टाकायची ते ठरवायची. मी मुठभर ही चण्याची डाळ भिजत घातलेली होती एक जुडीसाठी. ही भाजी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून मगच कापलेली होती मी. आणि लगेच आपण यावर मीठ टाकणार आहोत, म्हणजे का या भाजीत मुरतं ते मीठ. आणि भाजीत नंतर मीठ टाकण्याच्या पेक्षा आता जर मीठ टाकलं आपण तर ते काय होतं, त्या प्रत्येक पानामध्ये मीठ जातं. तर चवीनुसार आपण इथं मीठ टाकून घेतलेलं आहे.
हे मी हलवून घेत आहे. हे पहा, घरी केलेली तिखट आहे हे मिक्सरवर लवंगी मिरचीचं तिखट आहे आणि आपल्याला जेवढं लागतं तेवढं टाकायचं आहे. चांगली हलवून घ्यायची आहे, त्यात पाणी नाही टाकायचं. हे भाजीत लगेचच तिखट आणि मीठ टाकलं की ते शिजताना त्यातमध्ये मुरतं आणि भाजी होत आल्यानंतर त्यात शेंगादाण्याचं कूट टाकायचं आहे. आता यावर थोड्या वेळ मी झाकण ठेवते आणि भाजी चिरताना त्याचे कोवळे कोवळे देठही घ्यायचे. देठामध्ये जास्त आपल्याला जीवनसत्व मिळतात, नुसती पानं नाही घ्यायची. जिथपर्यंत देठ मोडलं जातं तिथपर्यंत देठ घ्यायचं आहे. आता मी जरा ह्याच्यावर झाकण ठेवते. आता भाजी झालेली आहे, त्याचा ओलसरपणा आहे, मी पाणी टाकलेलं नाहीये. आता त्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत आपण आणि हलवून घ्यायची आहे भाजी. ही अतिशय चवीला स्वादिष्ट लागते. पाच मिनिटं मी ह्याला झाकून ठेवते आणि नंतर आपण गॅस बंद करणार आहोत. झाकून ठेवते मी. हे अशा तऱ्हेनं आपली करडईची भाजी तयार झालेली आहे, अतिशय स्वादिष्ट आणि थोडी वेगळ्या चवीची. तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. Thank you.